रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका सेवाभावी दानशूर व्यक्तिमत्व छोटमशेठ भोईर यांचा उमटे धरण संघर्ष ग्रुप रायगडने आभारपत्र देऊन केला सन्मान उमटे धरणाचा जास्तीत जास्त गाळ काढण्यासाठी यापुढेही सहकार्य करणार दिलीप उर्फ छोटमशेठ भोईर यांची ग्वाही रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील उमटे धरणातील गाळ काढण्यासाठी अनेक दानशूर सेवाभावी आणि मानवतावादी व्यक्तिमत्व पुढे सरसावले या कामी भाजप नेते रायगड जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती सामाजिक कार्यकर्ते दिलीप शेठ भोईर यांनीही महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे उमटे धरण क्षेत्रातील सत्तेचाळीस गावे तेहतीस आदिवासी वाड्यांना मुबलक शुद्ध पाणी मिळावे या मानवतावादी दृष्टीने छोटमशेठ भोईर यांनी मदतीचा हात दिला याबद्दल उमटे धरण संघर्ष ग्रुप रायगड यांच्या वतीने छोटमशेठ भोईर यांचा आणि सहकार्यांचा आभारपत्र देऊन सन्मान केला यावेळी छोटमशेट भोईर यांनी उमटे धरणाचा जास्तीत जास्त गाळ काढण्यासाठी या पुढे देखील मोठ्या प्रमाणावर सहकार्य करणार असल्याची ग्वाही दिली सावंत न्यूज ब्युरो रायगड येतो शेठचा मोठेपणा मला एवढा आवडला एवढा भावनिक मला मी त्यावेळी भावनिक झालो की शेठनी सांगितलं की जोपर्यंत तुम्ही येत नाही किंवा तुमची संघर्ष कमिटी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत उमट्याच्या स्टॉपवरून मी धरणात सामग्री घेणार नाही तुम्ही चार वाजता आले तरी चालतील तुम्ही कार्यक्रम करा तोपर्यंत मी थांबतो हा मामांची साथ असेल हे असतील सगळे असतील तर त्या साथीने आपण सगळ्यात महत्वाचा विषय हा गाळाचा आहे गाळ निघणं हाच महत्वाचा विषय आहे आणि गाळ शंभर टक्के निघणार आहे कारण विषय असा आहे की असा जर अजून अर्धा दिवस असते तर शेडच्या कामांचा आवाका खूप मोठा आहे त्याच्यापेक्षा शेडची जी मॅनेजमेंट आहे म्हणजे विशेष बोलत असेल तर शोएब असेल आपला शोएबनी पण अतिशय स्पीडली एवढं काम केलं तिथल्या कामगारांनी स्पीडली एवढं काम स्पीडली केलं की त्यांचा आभार मानत सुद्धा आमच्या संघर्ष ग्रुपचं कर्तव्य आहे सर काय सांगाल उमटे धरणाचा गाळ उपसण्याचा जो प्रश्न होता तो प्रश्न आपण काही अंशी सोडवलेला आहे आपलं योगदान महत्त्वपूर्ण दिलेलं आहे आपला सन्मान यथोचित संघर्ष ग्रुपने केलेला आहे काय सांगाल काय आपली प्रतिक्रिया काय भावना सर्वात पहिले म्हणजे संघर्ष समिती यांनी जी चळवळ उभी केली त्याला मी धन्यवाद देईन थँक्यू हे दुसरी गोष्ट म्हणजे एकोणीसशे सत्याहत्तर साली या धरणाची निर्मिती करण्यात आली त्यावेळेला प्राधिकरणाने त्याच्यात आपली यंत्रणा आणि इथली चळवळ उभी केली त्यावेळे जे कोणी इथले स्थानिक जे आज माझ्याबरोबर होते एक चार पाच दिवसापूर्वी धरणातला गाल काढताना ते सर्व लोकं सांगतात की आम्ही त्यावेळेला साडेचार रुपयांनी मजुरीने आम्ही त्याच्याकडे काम करत होतो आणि काम करत असताना हा धरण आज चाळीस सत्तेचाळीस गावांना पाणी देतो आहे आणि साधारणतः बत्तीस तेहतीस वाड्यांना पाणीही देतो आहे म्हणजे त्या वाड्यांवरती पाणीही जातो आहे मी त्यांना धन्यवाद देईन पण तेव्हापासून एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला जिल्हा परिषदेने प्राधिकरणाकडे आपल्या ताब्यात तो धरण घेतला तेव्हापासून आजपर्यंत का कोणी केलं नाही जे लोकप्रतिनिधी आहेत जर चाळीस वर्ष जर त्याच्या चव बे चव्वेचाळीस वर्ष जर माघारी पडले तर मग बेचाळीस वर्षामध्ये त्यांना का दिसलं नाही ती आत्ताची भूमिका का आली हा सर्वात प्रश्न माझा पहिल्यांदा लोकप्रतिनिधींना आहे अनेक वर्ष त्यांनी सत्ता घेतली ना अनेक वर्ष सत्तेचा उपभोग घेतला इथल्या वाड्या वस्त्यांवरती किंवा या सत्तेचाळीस गावांमध्ये राहणारे लोक किंवा या पाण्यावरती अवलंबून असणारे सत्तेचाळीस गावं आणि तेहतीस वाड्या ह्या लोकांना त्या पाण्यापासून का वंचित राहावं लागलं आणि तेतीस अठ्ठ्याऐंशीला ज्यावेळेला जिल्हा परिषदेने वर्ग केला तेव्हापासून अठ्ठ्याऐंशी ते ला, ला, दोन हजार चोवीस संघर्ष समितीला का यावं लागलं पुढे हा माझा प्रश्न आहे त्यांना फार मोठी चूक होते लोकप्रतिनिधी आणि प्रशासन बरोबर तालमेल नाही का मग एवढ्या वर्ष जर तुम्ही त्या पद्धतीने काम करत होता तर आजपर्यंत त्या धरणात आज मी ज्या वेळेला जी काय संघर्ष समितीच्या माध्यमातून जे जा, ज्या वेळेला राकेश पाटील असतील ला। आधी बरेच त्याच्याबरोबर जी समिती नेमण्यात आली त्या लोकांना त्या संघर्षामध्ये जाऊन तिथे संघर्ष समिती स्थापन करायला लागली आज तिथे ते बारा तेरा फूट खोल एकदम सॉफ्ट माती आहे म्हणजे पूर्ण आलेला बेचाळीस वर्षाचा गाळ येऊन थांबला आहे तिकडे आणि ह्या लोकप्रतिनिधींनीही काम चांगलं नाही केलं आहे आणि प्रशासन तर एकदम निर्लज्ज आहे की एवढा जर पाणी बेचाळीस गावांना जर पाणी जाणार आहे किंवा तेहतीस आदिवासी वाड्यांना जर पाणी जाणार आहे तर ऐंशी लोकांना पाणी याच्या ऐंशी गावांना पाणी मिळेल एवढं याच्यामध्ये हे होईल आणि अलिबाग तालुक्याला पाणी पुरेल तर त्याच्या आत्तापासून ज्या संघर्ष समितीने जो निर्णय घेतला आणि नि त्याच्यातला जर गाल काढण्याचा निर्णय घेतला त्यावेळेला काही लोकांनी अगोदर ही गाल काढला आणि आम्हाला नंतर मी माझ्या घरातलं लग्न असल्याकारणाने मी येऊ शकलो नाही माझे सहकारी आप्पाजी पालकर असतील त्याचबरोबर अमित म्हात्रे असेल धर्मा लोभी असेल वारंवार सांगत होते की बाबा यंत्रणा चालू झाली तर आपण कशा पद्धतीने तर मी बोललो की मी कोणाच्या यंत्रणेच्या सामग्रीमध्ये काम जाऊन करणार नाही उद्या कोणतरी त्याच्यावरती कोणतरी वक्तव्य चुकीचं करेल या, चुकी या दिशेतून मी त्या याच्यात म्हणलं मी माझी स्वतःची साई क्रीडा मंडल ही ट्रस्ट आहे त्या ट्रस्टच्या माध्यमातून पत्रव्यवहार जिल्हा परिषदेला केला आणि कोण म्हणत आहे की काही ज्या अडचणी वगैरे येतात काहीच अडचणी येत नाही ज्या वेळेला संघर्ष उभा राहतो ज्या वेळेला संघर्ष समिती उभी राहते त्यावेळेला प्रशासन कधीही खाली येतो कोणतरी म्हणतं की बाबा रे की संघर्ष करावा लागेल बऱ्याचशा अडचणी आल्या काहीच नाही संघर्ष समितीने पुढा पुढाकार घेतला प पत्रकारांनी त्याच्यामध्ये उठाव घेतला आणि लोकांपर्यंत नेऊन सोडलं आणि नंतर राकेश पाटील आणि त्यांच्या समितीने लोकांना पत्रव्यवहार केला आणि सांगितलं की या उमटे धरणातला नि जो काही गाळ साठलेला आहे आम्हाला जो आज जो पाणी आज मी कालच्या दिवशी दोन तीन मुलं उतरली होती आतमध्ये आज देखील पंचवीस ते तीस फूट खोल पाणी आहे आतमध्ये आज कितीतरी टी टी सी एममध्ये आतमध्ये पाणी आहे लोकांना अजूनपर्यंत जरी डे टू डे सोडला तरी पण पाणी मिळण्यासारखं आहे फक्त कुठंतरी लोकांची दिशाभूल केली जातं आपले या जर बेचाळीस वर्षापूर्वी म्हणजे सत्याहत्तर ते दोन हजार चोवीसपर्यंत लोकांची मतं घेऊन त्यांना फक्त पिरगळले का शासनाने त्याच्यावरती फक्त त्यांची बाजू मांडून त्यांनी फक्त बिलच काढण्याचं काम केलं का हा माझा शंभर टक्केचा प्रश्न आहे कारण मी जिल्हा परिषदेच्या का कल्याण विभागाचा सभापती होतो तिथला प्रशासन आणि लोकप्रतिनिधी मला काहीतरी नवीन माहिती आहे अशातला भाग नाही आहे हा त्यांची जबाबदारी होती ह्या जबाबदारीने ह्यातला गाल निघणं गरजेचं होतं कारण शासनाला इथल्या लोकांना पूरक पाणी मिळण्यासारखं आहे हे जे ह्याचा व्यास जर बघितला तर अनेक एकर पसरलेला आहे त्याची जर पूर्व पश्चिम दक्षिणच्या बाजूला त्याचा डोंगराची व्याप्ती आहे आणि एकच त्याला उमटे धरणाला भिंत घालण्यात आलेली आहे तर अशा असताना जर एवढ्या चाळीस गावांनाच का पाणी तालुक्याला पुरणारं पाणी आहे एवढं पाणी आहे आत्तापर्यंत जर ह्याची जर अठ्ठ्याहत्तर कोटीची जर निश्चित पाईपलाईन टाकायची आहे तर ती पाईपलाईनच अठ्ठ्याहत्तर लाखाचे टाकण्याचं का काम घेतलं आहे मग ह्याच्यामधला जर धरण का धरणातला गाल करण्यासाठी जर दहा कोटी जर जिल्हा परिषद प्रशासनाने किंवा राज्य शासन किंवा कार्यक लोकप्रतिनिधींनी जर वापरला असता तर हा गाल तेव्हाच निघाला असता आज मी आज थोडा चिडून बोलतो आहे त्याचं कारण आहे कारण संघर्ष समितीला पुढे यावं लागलं आणि मग त्याच्यामध्ये त्यांना पत्रव्यवहार करावं लागलं प्रशासनाकडे दरवर्षी कोटी रुपये ह्याच्यावरती काढले जातात मग ही तुमची मला तर वाटले अंड देणारी कोंबडी आहे का का तुम्हाला आजपर्यंत नाही वाटलं आणि लोकप्रतिनिधींना तर माझा थेट प्रश्न आहे की एवढे वर्ष सत्याहत्तर ते दोन हजार चोवीस का इतर लोकांना असं राहावं लागलं अरे आमच्यासारखा एक साधारणतः मगाशी कोणीतरी म्हटलं की शिक्षण आणि बाकी या गोष्टी अरे मी जिल्हा परिषदेमध्ये एक वेळेला सभापती नाही झालो दोन वेळेला झालो आम्हालाही प्रशासन जवळून कळतं लोकप्रतिनिधी म्हणून काय हित व्हायला पाहिजे तेही कळतं आणि ह्या पद्धतीने मी आज सांगेन की संघर्ष समिती असेल त्यांना मी राकेशजी पाटील आपल्याला धन्यवाद देईन माझे सगळेच सहकारी मग सगळेच ज्यांनी ज्यांनी आज जिथे सहकार्य योगदान दिलेलं आहे त्यांना मी सगळ्यांना धन्यवाद देईन राकेश पाटील त्यां आपणही सांगतो की येणाऱ्या कालामध्ये आपण जर का मी ह्याच्यात ग्राउंड लेवलला उतरून काम करणारा माणूस आहे ज्यावेळेला जिल्हा परिषदेच्या प्रशासनामध्ये मी काम करत होतो त्यावेळेला अनेक लोकांची तेव्हाही पाण्याची तळमळ ते मग जिल्हा परिषदेवरती मोर्चे किंवा जिल्हा परिषदेच्या सी ओंना घेरावा घालणं पाणीपुरवठा विभागाच्या लोकांना घेरावा घालणं हे मी जवळून पाहिलं आणि आज ज्या वेळेला ज्या ह्याच्या यंत्रे पार्टीमध्ये मी काम करत होतो मला द कधीपर्यंत उमटे धरण नाही दाखवलं अरे उमटे धरणामध्ये काय आहे ते बघा ना इथल्या लोकांना पूरक पाणी आहे तुम्ही एम आर डी सीवरती निर्भर राहू नका ह्याच्यात जर एवढा साठा जर केला तर इथल्या लोकांना पूरक पाणी मिळण्यासारखं आहे मग ही लोकप्रतिनिधी आपली एवढ्या लोकांनी तुम्हाला सत्याहत्तर ते दोन हजार चोवीस तुम्हाला लोकप्रतिनिधी बनवले प्रत्येक घरातून उतळून उठून आज माझ्याबरोबर वर लोबीसारखे माणसं आदिवासी वरच्या वाड्यांवरचे आदिवासी समाज आपाजी पालकर असतील अवचटकर असतील त्याचबरोबर ही सगळी मंडळी माझ्याबरोबर काम करताना सकाळी मी काही दिवसच आलो पण ही मंडळी सकाळपासून संध्याकाळपर्यंत ज्या वेळेला लागणारं ला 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 पाणी असेल जेवण असेल सगळ्या गोष्टी तिथं टेंट टाकण्यापासून आपाने नंतर ठरवलं आणि अमित म्हात्रेने ठरवलं की तिथे लाईट असणं गरजेचं आहे कारण तिथे अनेक हजार लाखो रुपयाची यंत्रणा म्हणजे अनेक लाख रुपयाची नाही कोटी रुपयाची यंत्रणा त्या धरणामध्ये होती कारण दहा बारा डम्फर असायचे चार सहा जे सी बी असायचे त्याच्यानंतर पोकलन्स असाचे त्याची जबाबदारी सांभाळणारे इथली मंडळी असेल मग सुदाम जी झावरे असतील ह्या लोकांनी रात्रभर तिकडे सकाळी म्हणजे आम